नमस्कार, Mandesh Bhushan सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आपण जो फटाक्याची आतषबाजी बघत आहात ते आतषबाजी आहे अ, माण तालुक्यातील पुळकोटी येथे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेले आहे. आपण दृश्य पाहतोय ते अ, पुळकोटी येथील पदयात्रेतील आहे. कुकडवाड गटातून जिल्हा परिषद गटासाठी अरुण आबा गोरे हे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत आहे ते कुकडवाड गणातील वरकुटे मलवडे गणातील अ, पंचायत समितीचे उमेदवार आहेत ते डॉक्टर आनंदराव खरात. कुकडवाड गटाचे उमेदवार अरुण आबा गोरे आणि वरकुटे मलवडी गणातील उमेदवार पंचायत समितीचे डॉक्टर आनंदराव खरात यांची पदयात्रा पुळकोटी गावात आहे. पदयात्रेतील आपण दृश्य पाहतोय. या पदयात्रेमध्ये सहभागी झाले माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन युवराज बनगर, प्राचार्य अ, प्राध्यापक सचिन होनमाने, वैभव बनगर, उपसरपंच पुळकोटी. हे दृश्य आपण पाहतोय ते पदयात्रेतील आहे. अरुण आबा गोरे हे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत ते वरकुटे मलवडी गणातील अ, उमेदवार आनंदराव खरात आहेत. पदयात्रेदरम्यान आपल्या मतदारांना भेटत आहेत. हाऊस टू हाऊस हा पदयात्रेतील दौरा आहे. आपण बघतोय ते उमेदवाराला प्रत्यक्ष अ, आपले उमेदवारी अ, बद्दल माहिती देत आहेत. पॉम्पलेट या निमित्तानं मतदाराला दिली जात आहे आणि हलगीच्या निनादात फटाक्याच्या आतषबाजीमध्ये ही अ, पदयात्रा पुळकोटी गावामधून निघालेली आहे. दृश्य आपण पाहतोय ते पदयात्रेतील दृश्य आहे. पदयात्रेत अस- चालू असतानाच महिलांनी अ, अरुण आबा गोरे आणि डॉक्टर आनंदराव खरात यांचं औक्षण केलेलं आहे. प्रशांत गोरडे आपल्याला त्यांच्यासोबत दिसत आहेत. युवराज बनगर आहेत. त्याचबरोबर आप्पासाहेब पुकळे, पुळकोटी परिसरातील ग्रामस्थ मतदारही अ, दिसत आहेत. आबांचं औक्षण करताना महिला दिसत आहेत. त्याचबरोबर आनंदराव अ, खरात आहेत, यांचंही या निमित्तानं औक्षण केलेलं आहे आणि आपल्या या पदयात्रेदरम्यान अ, मतदारांना भेटत आहेत. दृश्य पाहतोय ते आपण पदयात्रेतील दृश्य आहे. दोन्ही उमेदवारांनी अ, खरं तर आजारी माणसांना, वयोवृद्ध माणसांना सुद्धा जाऊन अ, गाठी भेटी घेतलेल्या आहेत. आपण दृश्य पाहतोय ते आजारी एक मतदार आहेत, त्यांना सुद्धा या दोघांनी अ, या प्रचार दरम्यान, पदयात्रेदरम्यान भेट घेतलेली आहे. कार्यकर्त्यांचे समवेत असं छायाचित्र सुद्धा आपल्याला खरं तर काढलेलं दिसत आहे. कार्यकर्त्यांच्या समवेतलं हे अ, दृश्य आहे.
देवीचा निनादात ही पदयात्रा आपल्याला पुढं चाललेली दिसत आहे. या पदयात्रेदरम्यान अरुण आबा गोरे आणि डॉक्टर आनंदराव खरात यांनी देवाचं दर्शन घेतलेलं आहे. ग्रामदैवताचं दर्शन घेतलेलं आपण दृश्य पाहतोय. दर्शन घेऊन ही पदयात्रा पुढील प्रवास करताना आपण दिसत आहे. विठ्ठल रुक्माईचे दर्शन अरुण आबांनी घेतलेलं आहे. कार्यकर्ते समेत आहेत, त्याचबरोबर मतदारही आहेत. आपण दृश्य पाहतोय ते अरुण आबा गोरे हे भाजपचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर डॉक्टर आनंदराव खरात वरकुटे मलवडी गणातील उमेदवार आहेत, तेही भाजपचे आहेत. दोन्ही भाजपच्या उमेदवारांची पदयात्रा आपण बघतोय. मतदारांचे आशीर्वाद घेत आहेत, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेत आहेत आणि पदयात्रेदरम्यान आपल्या मतदाराला जाऊन घरोघरी काही वेळेला भेटत आहेत. युवक कार तरुण कार्यकर्त्याशी या निमित्तानं आबांनी सुसंवाद साधलेला आहे. त्यांना मतदानाची पॉम्पलेट पण देताना आपण दृश्य पाहतोय. कार्यकर्त्यांच्या या समवेत ही पदयात्रा सो निघालेली आहे. आपण दृश्य पाहतोय ते कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवार अरुण आबा गोरे आहेत, त्याचबरोबर आनंदराव खरात हे पण आहेत. घरोघरी जाऊन प्र प्रचार पदयात्रेदरम्यान कार्यकर्त्यांची वयोवृद्धांची चौकशी सुद्धा केलेली आहे. मतदान देणे मतदान करायचे आव्हानही त्यांनी केलेले आहे. खरं तर सकाळचीच वेळ असल्यामुळं मतदार त्याच्या कामात गुंतलेले होते. वयोवृद्ध महिला असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, मतदार असतील, त्यांनाही या मतदारांनी जाऊन भेटलेले आहेत, आशीर्वाद घेतलेले आहेत. आपण दृश्य पाहतोय ते वडीलधारी मंडळींचे सुद्धा या उमेदवारांनी आशीर्वाद घेतलेले आहेत, दर्शन घेतलेलं आहे. नतमस्तक होऊन आशीर्वाद देताना हे आपण दृश्य पाहतोय. आपण दृश्य पाहतोय ते सुसंवाद पण या निमित्तानं या पदयात्रेदरम्यान मतदाराशी साधलेला आहे. महिला मतदाराशी पण या उमेदवारांनी सुसंवाद साधलेला आहे. तरुणाई यामध्ये सहभागी आपण बघतोय. आजींना पण खरं तर जे त्यांचंही उमेदवारांनी दर्शन घेतलेलं आहे, आशीर्वाद घेतलेले आहेत. उमेदवारांची माहिती देताना कार्यकर्ते आपण बघतोय. हे दृश्य खरं तर एक वेगळंपण आहे. जे वयोवृद्ध माहि मतदारांचे दर्शन आणि आशीर्वाद हे फार महत्त्वाचे असतात आणि तेही आपल्याला या निमित्तानं उमेदवारांनी घेतलेलं दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. हलगीचा निनादात फटाक्याची आतषबाजी ही पदयात्रा संपूर्ण पुळकोटी गावातून काढलेली आहे. खंडेरायाचे दर्शन या उमेदवारांनी घेतलेलं आहे. तरुण कार्यकर्त्याशी पण त्यांनी या दरम्यान प्रचार पदयात्रेदरम्यान भेटीगाठी घेऊन सुसंवाद साधलेला आहे. अडीअडचणी या पदयात्रेदरम्यान त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत. नक्कीच त्या निवडून आल्यानंतर नक्कीच पूर्ण करेल असा शब्दही या निमित्ताने देत आशीर्वादही घेतलेला आहे. आपण बघतोय की पदयात्रेदरम्यान कार्यकर्त्यांचा हा माहोल आहे.
प्रत्येक आशीर्वाद हा महत्त्वाचा असतो. तो आशीर्वाद अरुण आबा घेताना आपण दृश्य पाहतोय.
पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी खरं तर जोरात सुरू आहे. कार्यकर्ते आणि मतदार, कार्यकर्ते उमेदवार प्रचारात रमलेले आहेत. खरं तर आज आपण अ, मतदार कोणाला मतदान देणार आहेत, का करणार आहेत मतदान, कशासाठी, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण माण तालुक्यातील वळई या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बबन शंकर काळे.
बर, झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कोण उमेदवार आहेत ते तुमच्याकडे?
आमच्या उमेदवार अरुण गोरे.
बर.
यंदा ते गणातले.
गणातील. माधवी माधवी काटकर.
काटकर मॅडम. काटकर.
बर, कुठल्या पक्षाचे आहे ते?
हे असताना आपल्या भाजपचे आहे.
भाजप.
हा, भाजपचे आहेत पण.
बर, अं, मग मतदान कुणाला करणार ह्यावेळेला?
आम्ही लोक दाराला बोराट्या लावून जात होती. भाई, बरोबर का चुकी नाही? दाराला बोराट्या आणि दाराला ए, कुलपाला शेण लावून जात होती जगायला. त्या जयकुमारनं जसा आला तसं लोकांचं चांगल्या पद्धतीनं काम चालू झालं आणि लोकांना ऊस या माण तालुक्यामध्ये ऊस म्हणून खायला मिळत नव्हता. आम्ही काय लोक आम्ही सुद्धा स्वतः ऊस तोडला, कांडकी भरून आणायची.
दुसरीकडे जाऊन.
दुसऱ्या वारणेसनं कांडकी भरून आणायची आणि इथं मग घरात ठेवायची नेऊन आणि पोरं याकच कांडके द्यायचे, तेवढंच खा म्हणायचं.
आणि आज?
आज ऊस रस्त्याने पडायला लागला.
कोण बघत नाही उसाकडं.
आता ऊसाकडे कुणी बघू शकत नाही.
इतकं उत्पन्न आपल्या
उत्पन्न म्हणजे आता निघायला लागलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने लोक मार्गाला लागलेले आहेत. काही तीस टक्के लोकांची भावना आहे, पहिली होती तीच परिस्थिती व्हावी काय मग घाण माणसाचीच प्रवृत्ती तेवढी आहे.
म्हणजे
आता मध्यावली लोक असते ती लगेच काय बोलत नाही, ती का बोलत नाही ती? तर आता चांगल्याकडे गेलं तरी तीस टक्क्याच वाईट होतोय आणि आ, आता इकडे चांगल्या चाळीस टक्क्याकडे गेलं तर त्यांचं चांगलं होतंय. पण तसं कुणीच गप बसायचं, त्यांनी गपच बसायचं. जोपर्यंत चांगलं होत नाही, चांगलं व्हायला लागलं की तीस टक्के लोक ती वराडते की त्या त्या चाळीस टक्क्यात मिळतात. त्या टायमाला किती झाली?
सत्तर.
हा, सत्तर झाली. राहिली किती?
तीस.
तीस टक्के. तीस टक्के मग काय करते ती माघारी सुद्धा म्हणते, खरंच जयकुमारचं काम तोंडाव कधी म्हणणार नाही ते, जयकुमारचं काम चांगलं आहे की तीस टक्के सुद्धा बोंबाल ते पुण्यात.
शंभर टक्के झालं.
शंभर टक्के झालं. आता तिथं कुणाचं काय चालत नाही.
आता ह्या वीस वर्षात रामाचं राज्य आलेलं आहे. नको ते माणसाला काम मिळायला लागले.
दादा, तुमचं नाव काय?
भास्कर बळी काळेल.
बर, आता निवडणुका लागल्यात आहे, मतदान कुणाला करणार आहे?
हा, मतदान करणार जे जे भाऊ कुमार गोरे आमदार यांच्यासाठी आम्ही वीस वर्षे वीस वर्षे आम्ही त्यांच्याच मागं आहे आणि आम्ही मतदान करणार कमळाला.
बर का?
हा हा तर त्यांचा विकासच मोठा आहे हो.
बर
पाणी कॅनल कॅनल त्यांनी केला, दुसरा कॅनल त्यांनीच केला, हं? पाईप कॅनल आहे त्यांनी केला. याला पाणी आम्हाला सहा महिन्याला सात महिन्याला पाणी ती सोडतात म्हणून आम्ही जगतो. त्यांच्या जीवावरच ही मा माण तालुका जी आहे ती आमदारांच्या जीवावर आहे काय? आणि त्यांच्या जीवावर आम्ही जगतोय. त्यांना सोडून आम्ही मतदान कुठेही जाऊ देणार नाही आणि कमसे कम सत्तर ते ऐंशी टक्के मतदान भाजपचंच आहे.
बर, निवडणुकीत कुणाला मतदान करणार आता? झेडपी, पंचायत समिती?
जयकुमार भगवानराव गोरे यांच्या माध्यमातून कमळ चिन्ह यांना मतदान करणार.
त्याच्या पार्टीला.
का बर, कशासाठी?
कारण का विकासाला कर्तव्य माणूस ते वळईमधलं कुठलंही काम असेल, कुणी फोन करू द्या, दोन मिनिटात काम जा,
निपटारा होणार.
ते एका मिनिटात काय बनवू द्या. जेव्हा गावात मी आणले जे म्हणण्याचा उद्देश मी नाही, जेव्हा आम्ही दोन हजार सात सालापासून एकत्र आहोत, त्यांच्या काम करण्याची पद्धत मी म्हणतो कमीत कमी पंचवीस म्हणजे वीस वर्षात पंचवीस वेळा म्हणतात गेलो, मग काम झाल्याशिवाय माघार नाही आलो. कुठल्याही गोष्टीला लक्षात नाही किंवा काय, पण त्यांनी कामच केलं.